पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. भाजीची काहीतरी तयारी करूया. भरलेली भेंडी करायची आहे. तर अशी कट करून मी ना भेंडी चिरून घेते इथून. आणि भरलेली आपण वांगी वगैरे करतो ना मसाला भरून, शेंगदाण्याचं कूट वगैरे तिखट मीठ असं घालून ना भेंडीची पण भाजी छान होते, सुकी आपली तेलात परतून करायची. तर अशा भेंड्या सगळ्या कट करून मी घेते आणि मग मसाला भरूया आपण ह्याच्यात. तर आधी मी भेंडी घेते चिरून. तर आता ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घेते मी. आणू इथे येऊन बसली आहे, कूट पाहिजे आहे म्हणून. आणूला कूट आवडते. कूट आपल्याला तिखट किती पाहिजे त्यानुसार तिखट. आता आणू पण खाणार आहे म्हणून थोडं कमीच तिखट घेते मी. अनुला भेंडी आवडते ना, अनुला आवडते ना भेंडी? <laughs> चपाती भेंडी खाती की आणू आहे ना? हो. याच्यात शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, हळद, धने पावडर थोडी आणि थोडंसं असं पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि वांग्यात कसं आपण हे करतो भरून वांगी तसं भेंडीत भरायचं. नको तिखट आहे, नको हात लावतो, डोळ्याला लागल तुला परत. तर असं एक एक करून ना हे असं बघा भरून घ्यायचं. याच्यात भेंडी स्वच्छ धुवून पुसून असं कट मारून घेतली. खिडकी वगैरे आहे का बघून, खिडकी असेल तर तेवढाच भाग काढून टाकायचा. असं भरून सगळे बघा घ्यायचे. अजून एक भरते. थांब, तू देणार आहे. अनु मदत करते मला, सगळ्या कामात अनुची मदत असते. कपडे धुवायली की कपडे धुताना मदत करते, भांडी घासताना, आहे की नाही? आणि काय काय तू मदत करते मला? हो, आणखीन चपाती बनवतेस ना तू? कशी येते चपाती तुला? छान छान <laughs> छान छान येते लाटायला. <laughs> आता अशा पद्धतीनं ना या सगळ्या भेंड्या मी भरून घेते. भेंडी आता करून घेऊया आपण. आज भेंडीला थोडं तेल जादाच लागतं. तेल ठेवले तापायला. तेल तापलं की भेंडी टाकूया. आपल्या मसाल्यात आपण तिखट मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. तिखट मीठ सगळं घालूनच भेंडी भरलेली आहे, त्यामुळे काय आता नाही. तेलात फक्त थोडं जिरे टाकून ही भेंडी आपण तेलावर परतवायची. कणिक पण तोपर्यंत भिजायला मळून ठेवली मी. कणिक भिजते, भेंडी झाली की मग चपात्या करून घ्यायच्या. थोडे जिरे टाकले, जिरे चांगले फुललेत बघा. आता भेंडी टाकायची. काय गॅस आहे ना बारीक करायचा, बारीक गॅसवर परतवायचं. साधी सिंपल आपली. हा काय काय अशी चढून उभा राहिली डब्यावर. आता झाकून ठेवून ना असं 2-2 मिनिटाला झाकण काढून परतवायचं, मग होते अशी भेंडी तयार वाफेवर. हा भेंडी अनुची आवडते ना भेंडी. आणि काय चपाती खाणार ना? बर.
भेंडी अशी परतून घ्यायची थांबून थांबून 2-2 मिनिटांनी, नाही तर खाली लागते मग, नाही तर नाही परत बघितलं की मग. आणि मग अशी देवपूजा दाखवायचीच राहिली, तर देवपूजा आता दाखवते तुम्हाला. मगाशी झाली करून देवपूजा झाली, मगाशी राहिलंच दाखवायचं. चल चिमण्यांना पाणी ठेवायचं राहिलंय, चल ठेवून येऊया आपण पाणी. प्लेटमध्ये रोज वतते सकाळचं नेऊन. मग आलाय बघ पक्षी, आणि पक्षी आलता करता गेला तिकडे आपल्या आवाजात. मोकळी झाली पूर्ण, रोज ठेवते मी पाणी. चिरमुरे माझी टाकायला चल चला, नको लागेल बरं का खडा, ही नकात घुसते. चल मग चल. पाणी ठेवून आलो बघा आता चिमण्यांना, पक्षी आपली येऊन पितात. भेंडी अजून एकदा परतून बघा, नाही खाली लागलं नाही काय नाही, का चांगली भाजायला. का तुला दाखवू? हा, खाली लागलं नाही काय नाही बघा, चांगली अशी भाजायला लागली नाही का. 2-2 मिनिटाला खरं बघावं लागतं याला झाकण काढून. अनुला दाखवायचं राहिलंय ना, ये अनु बघणार आहे झाली का नाही. हा बघा झाली का? हो हो हा उतरा खाली पापा, थांब उतर देते, उतर. नको नको, गरम आहे इथं सगळा. हिला पाहिजे का अजून?
झाली बघा तयार आपली भेंडीची भाजी, मस्तपैकी तयार झाली भाजी. चला आता गॅस बंद करू, भाजी उतरू आणि चपात्या करून घेते आता. तर आता चपात्या घ्यायला लागले बघा मी करून. भेंडीची भाजी आपली झाली मगाशीच. आता पटापटा चपात्या करून घेते. आपण दरवाजा पुसायचा होता, अक्षू म्हणली मी पुसते, ती लागली आता दरवाजा पुसायला. आज आमोशा ना, त्यामुळं मग दरवाजा पुसून त्याच्यावर हळदी कुंकवाचं स्वस्तिक वगैरे काढायचं असते. अक्षू म्हणली मी करते मदत, मग लागली ती तोपर्यंत पुसायला. म्हणलं बरं असू दे, मला चपात्याच करते म्हणलं. चला दाखवते तुम्हाला. झालं राहिलंय का?
नाही, थोडं राहिलं.
बरं पुस, नंतर मी काढते स्वस्तिक मग. आज अमावस्या असल्या कारणाने ना मी सगळं टेरेस म्हटलं धुवून काढावं, झाडून वगैरे.
हळू.
वरती कसं पाण्याचं नळ नाही आहे, त्यामुळं टाकीतूनच पाणी ओढून पाईपनं घ्यावं लागतंय. त्यामुळं आता तनू अक्षू पण मदतीला आल्या होत्या आणि हे पण आले. मग सगळं टेरेस स्वच्छ धुवून ब्रशने जरा पावसाळ्यात जरा पाणी साचून जरा थोडं शेवाळ्यासारखं झालं होतं, ते पण घासून वगैरे स्वच्छ केलं.
नीट बसले का बघा अगोदर.
कोण चढणार आहे वरती?
कुठे चढायला लागली?
पिळं पडलेत पाईपला. ह्या आणू खाली उतर की आता, खाली उतर. बघ बघ अनु खाली खेळायचं काय? रडायचं? रडणार का? नाही ना पिल्लू, नाही ना रडणार? सगळं पाईपाला पिळं पडलं, पाणी नीट यायचं तर का? पाणी भरपूर आहे का? किती पाणी?
अनु,
आता बसवायचं का तुला? आता इथं बसूया का?
इथं बसूया का तुला? पापा खेळणार का त्याच्यासोबत?
पॅन्ट वर सार तिची, बसूया. अय्या माती लय लागली की कपड्यांना.
नको, बसूया की.
धुता का अगोदर थोडी पाईप?
आलं आलं काय जर झाले.
अनु सर.
आले. सांग पप्पाला. वरती जाणार तिथं, तिथं शिडीवरनं जाणार का? वारं छान सुटलंय ना. ऊन पण आले. सोडवत ना. आलं.
हम्म?
तिथं आवाज यायला लागलाय पाण्याचा.
ठीक आहे.
तिथं आवाज येतोय होय तर. बघ ते. हो हो हो, येतोय आवाज येतोय आणि इथं पाण्याचा आवाज यायला लागला. काल सुद्धा लावायची गरज नाही. इथं चपले नीट करा.
अरे
हा, काय?
या. हम्म.
यायला लागलं.
पाणी आलं, अथक प्रयत्नानंतर आलं पाणी.
ए, सरक आणू.
चला टेरिस कोण कोण धुतंय बरं?
मी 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 मी.
आणू ब्रश न घासायचंय शेवाळेलं.
अरे दे इकडे. सारखं पाणी मारू द्या आधी.
पलीकडून मार की अगोदर.
तिकडून पाईप कर ग.
येतं का?
हे लागले.
हा येत आहे.
खालची घाण काढा लागली सगळी. हो, तुम्ही चालू करा.
अगं सर की आणू.
ए कॅमेरा ऍक्शन दिग तू कर चालू.
आळूची तर बघा मस्ती चालू, पाणी घालते तिथून बाहेर.
ए, इथलं ब्रश मारतो माग असतं.
हा किती घड्याळ दिसतं तर अजून मुलांना.
मार. बरोबर.
अण्णू पाण्यात खेळते है ना अण्णू? हो का, छान असे आंबे लागलेत, कसले छान दिसत आहेत ना. हो का, तिथे एक आहे आंबे लागलेत. हो का, नाही इथे जास्त आहेत, जास्त करून. इथे दिदी घासायला लागली.
हा, मारा पाणी.
हं?
थांबवलंय का?
हा.
कुठं निघला वाटा एवढा?
कुठलं ती सिमेंटची पडली. अनु.
आणि बसतेच का नाही खाली मार.
सरक बाजूला.
कसा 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 आवरा.
अन्नू बघा, अन्नू पण लागली काम करायला.
हं? हं. अनु करू लागते ना.
आपण जे टेरेस धुतोय ना ते पाणी नाही तर चाललंय बघा. इथून सगळीकडून पाणी इथून असं चाललंय,
ए खरं टाक
सगळं पाणी जात इथे
खाली.
खाली.
हे तू गेली तिकडे सगळं.
हा
इकडून तिथून अशी पाईप आहे बघा, ते इकडं झाडाच्या तिथं आत आहे, तिथून असं जात.
त्याला काय मग खरं पाणी सगळं. हो नको, अच्छी आहे सगळं, नको सर.
मम्मी बघा पाणी ढकलायला लागली इथे.
हे घ्या तिकडे तिकडे घाण.
हा
लवकर जात नाही ना म्हणून असं करायचं, म्हणजे त्याला पद्धत जाते तर, नाही तर लवकर जातच नाही.
तिकडचं.
तर पप्पा पाणी मारतोय, दीदी घासते तिथं आणि मम्मी इथून तिथून पाणी घालवते. अनु पण बघा काम करू लागायला लागले.
मी सकाळच करायला पाहिजे, पाणी चालू असतं तेवढा. पाणी भरपूर वापरायला मिळतं. ते काळा घासा बघ अजून आहेच ना.
हा ब्रश कुठे आहे? तिकडे ठेवलं.
काय पुसेल का जरा ती?
अनु बघा, अनु पण लागले म्हणून ते बघून पाणी ढकलायला.
माझा पण दुखायला लागला.
काय करते अनु?
तिथं लईच काळं आहे गं. बघ की.
हळू लागल. ढकल, ढकलावर,
आवर पटापटा करा ना.
ढकल लवकर.
एक घासून घ्यायचं काळ. पाणी जास्त वाया घालायला नको. स्वच्छ दिसायला लागलं जरा आता.
घाला
आवरा आवरा आवरा, मला थोडंसं राहिलं.
आवर पटापटा.
ते प्लास्टिकचं घालून त्यात पाईप प्लास्टिकचं
लई घाण सगळं झालं.
घासावर ते पाळायची पाहिजे.
सोड जरा.
आलो तिथं मागं दिसतंय बाय. पडलं असं तुम्हाला.
काय? ए आणि इकडे दे की अनुला, दे 5 मिनिटं दे अनुला.
टेरेस धुतला, आता चहा प्यायला या. आणि चहा नाही. नको.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
का? या.
अनु अनु पण टेरेस धुवून धुवून दमले आहे ना, मग चहा प्यायला लागले आहे ना.
झाला संपला.